आज आपण इथे बनवली आहे एकदम खमंग चटपटीत चटकदार अशी पाटवडी किंवा थापी वडी. त्यासाठी इथे आपण घेतलं आहे 1 वाटी बेसन, जिरे मोहरी अर्धा अर्धा चमचे घेतले आहेत, धना पावडर 1 चमचा, जिरा पावडर 1 चमचा, थोडी हळद, हिंग, ओलं खोबरं घेतलं आहे, 10 ते 15 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, 4 तिखट हिरव्या मिरच्या आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. प्रथम आपल्याला हिरवी मिरची, आलं, लसूण मिक्सरमधून थोडीशी जाडसर वाटून घ्यायची आहे या पद्धतीने. नंतर कढईमध्ये 4 मोठे चमचे तेल घेतलं आहे. ते गरम होईपर्यंत इथं एका बाउलमध्ये बेसन पीठ घेतलं आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला ते एकदम छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच मीठ घालायचं आहे आणि गुठळ्या मोडेपर्यंत आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे तेल तापलं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, हिंगाची फोडणी करायची आहे. नंतर त्याच्यामध्ये जाडसर वाटलेली हिरवी मिरची घालायची आहे. मिरची मंद आचेवर मिनिटभर परतून घ्यायची आहे आणि नंतर त्याच्यामध्ये हळद, हिंग, धना पावडर आणि जिरा पावडर घालायची आहे. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीरही घालून घ्यायची आहे. एकत्र छान परतून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये आपण जे बेसनचं बॅटर बनवून ठेवलं आहे ते घालायचं आहे. गुठळ्या होऊ न देता गॅस मंद करून आपल्याला हे एकत्र या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट वाफ काढायचे आहे. तोपर्यंत इकडे ओलं खोबरं आहे ते किसून घ्यायचं आहे. कोथिंबीर बारीक कापून घ्यायची आहे. 5 मिनिटांनंतर झाकण काढून हे बेसन आपल्याला पुन्हा एकजीव चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं बेसन छान शिजलं आहे, हातालाही चिकटत नाहीये, म्हणजे आपलं बेसन व्यवस्थित शिजलेलं आहे. आता इकडे ताटाला थोडंसं तेल लावून घेतलं आहे. बेसन कोमट झाल्यानंतर ताटावर या पद्धतीने एकदम पातळ असं थापून घ्यायचं आहे. नंतर याच्यावर किसलेलं खोबरं आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आपण बर्फी जशी बनवतो अगदी त्याच पद्धतीने इथे याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. अतिशय झटपट होणारी आणि अतिशय खमंग चटपटीत चटकदार अशी आपली थापी वडी किंवा पाटवडी खाण्यासाठी तयार आहे.